तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, जळगाव उन्नती एक्झिट पोल जवळपास 100% अचूक ठरला. जळगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निकालाने शहराच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवली आहे. नगराध्यक्षपदासाठी झालेल्या थेट लढतीत गणेश रामेश्वर दांडगे यांनी दणदणीत विजय मिळवत नगराध्यक्षपदावर आपली मोहोर उमटवली आहे. एकूण 21 नगरसेवकांच्या सभागृहात विविध पक्षांचे प्रतिनिधित्व दिसून आले असले तरी जळगाव उन्नतीच्या एक्झिट पोलने निवडणूक पूर्व अंदाजात मोठे यश मिळवले आहे. या निवडणुकीत भाजपाने आपले स्थान मजबूत ठेवत एकूण 9 नगरसेवक विजयी केले आहे. पुष्पा प्रभाकर अंबडकार, रुपाली संतोष डोबे, कैलास मोतीराम पाटील, राजू मारुती हिस्सल, प्रियंका उमेश येऊल, लता कृष्णराव तायडे, सुनील सिंग राजपाल सिंग रघुवंशी, परमानंद करणसिंग राजपूत आणि खान शिरीन खान हे उमेदवार विजयी झाले. जळगाव उन्नती एक्झिट पोलमध्ये भाजपाचे 8 उमेदवार विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता, जो जवळपास अचूक ठरला. नगराध्यक्ष पदाबाबत जळगाव उन्नतीच्या एक्झिट पोलमध्ये गणेश रामेश्वर दांडगे यांच्या विजयाचा स्पष्ट अंदाज देण्यात आला होता. प्रत्यक्ष निकालात तो तंतोतंत खरा ठरल्याने जळगाव उन्नतीच्या विश्लेषण क्षमतेवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे. एकूण निकाल पाहता जळगाव उन्नतीचा एक्झिट पोल सुमारे 90 टक्क्याहून अधिक अचूक ठरल्याचे स्पष्ट झाले आहे. जळगाव उन्नती एक्झिट पोलची विश्वासार्हता अधोरेखित. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासाठी जळगाव उन्नतीने 3 उमेदवार विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला होता. प्रत्यक्ष निकालात मात्र 2 उमेदवार खान इरफान हमीद आणि सिद्धार्थ गजानन हेलोडे विजयी झाले. या ठिकाणी केवळ एका जागेचा फरक राहिला तरी एकूण अंदाज मोठ्या प्रमाणावर बरोबर ठरला. राष्ट्रवादी अजित पवार गटाबाबत जळगाव उन्नती एक्झिट पोलमध्ये एकमेव उमेदवार विजयी होईल असे भाकीत करण्यात आले होते. त्यानुसार मोहम्मद अतिकुर रहमान मोहम्मद हे प्रत्यक्षात निवडून आले. या निकालामुळे जळगाव उन्नती एक्झिट पोलचा अंदाज पुन्हा एकदा योग्य ठरल्याचे दिसून आले. काँग्रेस पक्षासाठी जळगाव उन्नतीने 8 उमेदवार विजयी होतील असा अंदाज वर्तवला होता. प्रत्यक्षात काँग्रेसचे 5 उमेदवार फरजाना बी सय्यद अफरोज, तायडे वैशाली निलेश, मीना राजेश सातव, संगीता विलास भारसाकळे आणि समीना परवीन शाकीर खान विजयी झाले.
जरी संख्येत फरक राहिला तरी ज्या जागांवर विजय झाला त्या सर्व ठिकाणी जळगाव उन्नती एक्झिट पोल अचूक ठरला. त्यामुळे काँग्रेसबाबत जळगाव उन्नतीचा एक्झिट पोल 100% यशस्वी ठरल्याचा दावा करण्यात येत आहे. शिवसेना शिंदे गट तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या दोन्ही पक्षांसाठी जळगाव उन्नती एक्झिट पोलमध्ये 0 उमेदवार विजयी होतील असा अंदाज देण्यात आला होता. प्रत्यक्ष निकालात हे दोन्ही पक्ष आपले खाते उघडू शकले नाही, ज्यामुळे जळगाव उन्नतीचा अंदाज पूर्णपणे खरा ठरला. दरम्यान एमआयएमचे दोन उमेदवार वाजदा अंजुम अब्दुल झीर आणि शेख गुलाब शेख भिकारी विजयी झाले. वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत मोहम्मद सलीम मोहम्मद शब्बीर यांनी देखील विजय मिळवला आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.